मी नम्रता मंडलिक. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट कमिट कंपनीची मी ॲज अ सिल्वर डायरेक्टर आहे आणि मी ह्या सरांना तीन महिन्यापूर्वी अ, अमृत ज्यूस आपलं रेकमेंड केलं होतं. ते कशासाठी आणि त्यांनी क कशासाठी घेतलं होतं आणि त्यांना त्याच्यावर काय रिझल्ट आला हे त्यांच्याच तोंडून ऐकू. सांगू सर.
मी महेश गावडे, राहणार गावडेवाडी. मला वर्ष वर्षापासून मणक्यामध्ये गॅपचा त्रास होत होता.
तुला मला नाही. कुठे जायची बी
माझ्या मणक्यांमध्ये रात्रीचं म्हणजे कसं की असंख्य वेदना व्हायच्या, रात्री झोप पण येत नव्हती. मी तीन महिन्यापूर्वी हे अमृत ज्यूस घेतलं. घेतल्यानंतर मला ह्या वेदना कमी झाल्या आणि खूप चांगल्या प्र प्रकारे मला त्याचा रिझल्ट आलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यायला पाहिजे का?
हो, घ्यायला पाहिजे, कारण हे नो साईड इफेक्ट आहे, आयुर्वेदिक आहे, याचा कुठल्याही प्रकारचा त्रास शरीरावर होत नाही.
धन्यवाद.